सागर मारकड सरांना मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे, व्यासपीठावर यायचं आहे. पैलवान अनिलजी तरंगे, आपणासही विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय. अतिशय तुल्यबळ कुस्ती चालू होते, एक नंबर.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. पृथ्वीराज मोहोळ लाल लांग परिधान केलेले, तर निळी पट्टीमध्ये सोमनाथ कोरके सोलापूर. या स्पर्धेतली एक प्रेक्षणीय कुस्ती आखाड्यावरती सुरू झालेली आहे. पुढची कुस्ती गणेश सोडमिसे सातारा लाल पट्टी विरुद्ध सारंग सोनटक्के सोलापूर निळी पट्टी पैलवान तयार राहायचंय. त्याच्यानंतर पुढची कुस्ती प्रथमेश पाटील सांगली लाल पट्टी विरुद्ध लक्ष्मण पाटील सोलापूर निळी पट्टी पैलवान तयार राहायचंय. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी विरुद्ध विकास तावरे निळी पट्टी पैलवान तयार रहा.
सन्माननीय सचिन शेठ दशरथ गायकवाड, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे, व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय शिवछत्रपती पुरस्कार विजेते सन्माननीय शरदजी पवार, आपला कमिटीच्या वतीने सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय. शरद पवार.
चालू कुस्तीचा गुणफलक 7-0. आखाडा क्रमांक 2 वरती तयार राहायचं. चालू कुस्तीनंतर सुशांत देवमाने लाल पट्टीमध्ये या, गौरव करंडे सांगली निळ्या पट्टीमध्ये या.
प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय धनंजयजी पोकळे पाहुणे यांचं कुस्ती कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये खलील मुल्ला सातारा विजयी. पट्टीमध्ये या सार्थक दानेवाले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या आखाडा क्रमांक 2 वरती.
या ठिकाणी उद्योगपती सन्माननीय सचिनजीत चव्हाण साहेब यांचाही सन्मान होतोय. तो सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय.
म्हणून केसरी हा शब्द आहे आणि म्हणून हिंद केसरी आहे. या भारताच्या कुस्तीमधला सर्वश्रेष्ठ पैलवान कोण तर हिंद केसरी, म्हणून ते टायटल आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रतीक आवारे हातवरती करायचा. प्रतीक आवारे.
पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी विजय झाले पैलवान, अभिनंदन.
आणि सार्थक दानेवाले.